पुस्तकी ज्ञान आहे. MA कोण खात? रिटायर झाले काही परमनंट झाले. काहीचे पोरं लग्नाला आले, बापाला पगार नाही. काही ना पाहुणे येईन, रेंज गेली काहींची रेंज. काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसाना. काही ना सॉफ्टवेअर मारून चित्र येईल. MA BMA कोण खात? MA B MA BB BDSM college senior KG junior KG कोण खात? 1.5 किलोमीटरला मेडिकल कॉलेज आपल्याकडं, 1 किलोमीटर इंजिनिअरिंग कॉलेज, आणि वाढ ह्या नालेले इंग्लिश मीडियम आहे. लोकांना पोरं आणायची कुठं? अरे एकच एक घालव कुठं कुठं. बर पोरग का अर्जंट द्यायची गोष्ट आहे का? तू गाडी वाटे उभी कर, मी आतून पोर आणतो. बरं जेव्हा लोकांना 5-5 पोरं होत होते तेव्हा तुम्ही शाळा काढली नाही. आता पोरं पण झाले तर तुम्हाला होत आला. बरं लोकांना पोरं कशी होतील? ज्याला बायको आहे त्याला तुम्ही तिसरं होऊन देते नाही, आणि जे बायका करायची म्हणून मध्ये त्यांना तुम्ही बायका देते नाही. लोक करतील काय? चला चला, आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेव महाराजांचा आहे. नामदेव राय कोण? 1-2 मिनिटांमध्ये अख्खं चरित्र सांगतो आणि अभंगात घुसवतो. देव बोलला नामदेव महाराज, देव हसला नामदेव महाराज, देव दूध प्याला नामदेव महाराज, मंदिर फिरलं नामदेव महाराज, कीर्तनात देव नाचला नामदेव महाराज, मेलेली गाय कीर्तनात जिवंत झाली नामदेव महाराज, दगड हातात घेतला तर त्याचा परीत झाला नामदेव महाराज, 14 ते 14 माणसांनी सकट समाधी घेतली नामदेव महाराज. आणि संत मालिकेमध्ये सगळ्यात जास्त व्हायचे पहिले संत नामदेव महाराज. अख्खं नामदेव महाराजांचं चरित्र तुम्हाला 2 मिनिटात सांगितलं, बाकीच तुम्ही घरी गेल्यावर पत्या उचकी बसा. पण 2 मिनिटात ऐकायचं. देव बोलला नामदेव महाराज, देव हसला नामदेव महाराज, देव दूध प्याला नामदेव महाराज, मंदिर फिरलं नामदेव महाराज, कीर्तनात देव नाचला नामदेव महाराज, मेलेली गाय कीर्तनात जिवंत झाली नामदेव महाराज, दगड हातात घेतला तर त्याचा परीत झाला नामदेव महाराज, आणि वयानं 80 वर्ष जगणारे पहिले संत नामदेव महाराज. आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग नामदेव महाराजांचा आहे. कीर्तनातला पहिला मुद्दा संपला. दुसरा मुद्दा, चिंता बिंता काही करायची नाही. कटेवर हात आहे, विटेवर उभा आहे, तो जगाचा बाप आहे, त्याला आपली काळजी आहे. आपण तार फाडून मारायचं नाही. आपण बांधला बंगला, आपल्या बापाला नाही जमलं. आता वाचणारी विचार करत्या, याच्या बापाला जर जमलं नसतं. बाकीचे विचार तुम्ही घरी गेले हो का? कटेवर हात आहे तो राजाचा रंकाही करेल, रंकाचा राजाही करेल.
करील तो कागा.
हो, तो राजाचा रंकाही करेल, रंकाचा राजाही करेल. हो, रात्री नोटोनं झोपणारा सकाळी भीक मागू शकतो, सकाळी भीक मागणारा दुपारी गाडीतून हात काढू शकतो, आणि दुपारी गाडीतून हात काढणारा संध्याकाळी त्याच गाडी खाली मरू शकतो. देव येतो, देव येतो. घमेंड कमी करा, घमेंड. आणि आजची कीर्तनातलं पहिलं वाक्य लिहून घ्या, घमेंड कशाचीही करा, जिरती जिरती जिरती. आज घर जाताना म्हणतच जातो जिरती. आतापर्यंत या जगात एक सुद्धा असा माणूस झाला नाही का त्याची जिरली नाही. घमेंड जास्त झाली का देवाने त्याचा गेम केला. हो, ज्या ज्या सुनांनी, ज्या ज्या सासांनी सुनांचा छेड केला त्या सगळ्या सासा दिंडीत तुळशीवाल्या झाल्या. आणि ज्या ज्या सुनांनी सासू सासऱ्यांचे छेड केले तो झोळाय माणूस मिळाला. ज्या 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 नोकरीवाल्यांनी नोकरीला असताना पगाराला हातच लावला नाही, वरच्या वर कमवलं, अख्खे रिटायर झाल्यावर रेडे झाले. आले आरतीला लोटा काय ना खाली लोटा इकडून पारसादी येतो, खातो कोण इकडून. हो, देव येतो सोडित नाही कोणा. काही नाही इस्टेट मोकर आहे, पोरग नाही, काही नाही इतकी पोरं आहे, झोपायला जागा नाही. काही नाही इतका प्रयत्न केला, 3 सख्या बहिणी गेल्या, तिन्ही फेल गेल्या, नाहीच झालं. काही नाही इस्टेट मोकर आहे, पण देव खाऊन देत नाही. जेवाय बसला चमक नाही, 2 लाख, 2.5 लाख, मागचो लाख, 9 लाख. काहीच फ्रीज भरलंय पण खाते कुठं, नुसतं दाटली वाद. साखर, डायबिटीज, वांग, मुळव्या. काही माणसं चालू चालू नाही, काही ना अख्खं गाव पाठवलं, पडेल पठ्ठ्या 110. उलटा पाहुणे फोन केलाय, कस काय म्हणले आहे अजून मरणच मरणच, नुसता पडेल खाट होताना नुसता पाहतो पाहुणे. पाहुणे म्हणले चहा, दूध, थोडी दारू, थोडं पिठलं, थोडा रस्सा. आता तोंड बंद झालं आणि तुला रस्सा पाजायचं कोणी कोण? तुला करे रखवाली, तुला करे रखवाली, उड़ी जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली.
उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली.
काय डीजे लावायची गरज आहे? अरे, भाड्याच्या घराला कलर देण्यात काय मजा आहे? एक दिवस खालीच करायचंय. मग हे घर कसं आहे? जिंदगी जिंदगी एक किराए का घर है.
एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. सांझ के मौत होगा सवेरा, देखना है अगर दिन सुनहरा. पाव फूलों पे, पाव फूलों पे चलने से पहले
एकदा टाळी वाजवा नाही यांच्यासाठी. वाजवा, वाजवा. विठाला विठाला. चला, चिंता बिंता काय करायची नाही. आता फक्त तुम्ही बोलायचं, मी बोलायचं, दोघांनी मिळून करायचं ते कीर्तन.
कीर्तन.
एज्युकेटेड लोक नीट ऐका, विशेषतः सातवं वेतन आहे सर्व्हिसवाले, शिक्षक लोक, प्राध्यापक लोक, प्राचार्य, पुढारी बिडारी सगळ्यांनी बारीक ऐकायचं आणि पटापटा बोलत जायचं. या जगात देव आहे का? आला हा नाही ना. या जगात देव आहे का? बरं आहे तर बसणाऱ्यांपैकी कोणी पाहिला? पाहिला जर नाही तर नाही का? आता याच्यात दोन प्रभाव आहे, एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह. पॉझिटिव्ह वर्गाचं म्हणणं आहे देव आहे, याचा अर्थ त्या मंडळींकडे अहंकार नाही. पण ज्यांना पैशाचा अहंकार आहे, पदाचा अहंकार आहे, ज्ञानाचा अहंकार आहे, त्या मंडळींना हा देव मान्य नाही. मी आता चार प्रश्न विचारणार आहे सगळ्या महिला पुरुषांना. तुम्ही जर म्या म्हणलेल्या प्रश्नाला हा म्हणले हा, तर तुम्हाला आमच्या टोळीत यावं लागेल. आणि नाही म्हणले तर आम्ही जेवढे माळ करीत नाही यांना मी माझ्या सगट माळा काढा लावणार. ठराव मान्य? ठराव मान्य? चला, देव आहे किंवा नाही. आतापर्यंत जगात रक्ताच्या दोन पेशी, तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी. रक्ताला चार गट आहेत, ए बी, ए बी आणि ओ. ओ गटाचं रक्त सगळ्या गटाला चालतं. हिमोग्लोबिन मुळे रक्ताचा रंग लाल आहे. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, महाराष्ट्रात साखर सम्राट आहे, शिक्षण सम्राट आहे, बचत गट सम्राट आहे, अनेक प्रकारचे सम्राट आहे, पण महाराष्ट्रामध्ये रक्त बनवायचा कारखाना कोणी का काढला नाही? ऐका उत्तर, ऐका उत्तर. हाला हा म्हणा, नाहीला नाही म्हणा. हा अन्नाचं रक्त जो करतो तो दिसत नाही, पण आहे, त्याचं नाव देव आहे. म्हणजे देव, देव. एखादा म्हणला हे पटलं नाही. दुसरा प्रश्न, दुसरा प्रश्न, MSc botany, BSc botany, zoology, जर कोणी असे शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य ते त्यांना प्रश्न. झाड जमिनीत लावलंय, खाली गेल्या त्या मुळ्या आहे, वरती आलं ते फळ आहे, फळून आल्या फांद्या आहे, फांद्या आली पानं आहे, पानं आली फुलं आहे, फुलाला चार भाग, इतर पुंज, दलपुंज, पुमंग, जायंग. In English it is called calyx, corolla, androecium and gynoecium. There are four part of flowers. मग मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मुळात घातलेलं पाणी शेंड्यात गेलंच कसं? हे कोणत्या इंजिनियरचं कन्स्ट्रक्शन आहे? त्या इंजिनियरचं नाव देव आहे. म्हणजे देव, देव तुम्हाला आहेच म्हणा लावून. देव. एखादा म्हणला हेही पटलं नाही. तिसरा प्रश्न, तिसरा प्रश्न, नारळात पाणी आलं कुठून?
किती दिवस शाळेत आहे पळ, शाळा काढणारालाच कळणार नाही तर तुला काय वांग कळत. अरे नारळात पाणी फुडून आलं बावळ्या, तर देवाची करणी. नारळात पाणी एखादा म्हणला हेही पटलं नाही. चौथा प्रश्न, चौथा प्रश्न, चौथा प्रश्न. हॉस्पिटलमध्ये पेशंट पडलेला आहे, पेशंट मुर्दाशवार आहे, डॉक्टर त्याच्या जवळ आहे, त्याला भेटणारा नातेवाईकही त्याच्या जवळ आहे, पण जो मरणार आहे त्याला माझ्यातलं काय चाललंय हे सांगता येत नाही, आणि जो जवळ बसलाय त्याला याच्यातलं काय चाललंय हे दिसत नाही, म्हणजे दिसतही नाही, सांगताही येत नाही. त्या चैतन्याचं नाव देव आहे. म्हणजे देव, देव. एखादा म्हणला हेही पटलं नाही. शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न. उद्या बाळ जन्माला येणार आहे, आजच जायचे असताना दूध तयार आहे, आजच
बाळा दूध कोण करीतो उत्पन्न, बाळा दूध कोण करीतो.
टाळी वाजवा.
हरी बाळा दूध कोण करीतो.